हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
Hitendra Thakur आपल्याशी जोडले गेलेले आहेत. हितेंद्रजी, Vinod Tawde यांना तुमच्या कार्यकर्त्यांनी घेरलेलं आहे. नेमकी काय घटना घडलेली आहे? ज्या डायऱ्या सापडलेल्या आहेत त्या डायऱ्यांमध्ये काय आढळलेलं आहे आणि विवांता हॉटेल इथं तुम्ही पोहोचलेले आहात का? कारण मोठ्या संख्येनं तिथं कार्यकर्ते आहेत. हितेंद्रजी, तुम्हाला आवाज येतोय माझा? तिथं तावडे यांना तुमच्या कार्यकर्त्यांनी घेरलेलं आहे. नेमकी काय घटना घडलेली आहे? केव्हा ही सगळी गोष्ट तुमच्या लक्षात आली, कार्यकर्त्यांच्या लक्षात आली?
अहो, पाच कोटी रुपये वाट असं मला बीजेपीच्या माझ्या काही मित्रांनी सांगितलं.
सर,
मला वाटलं का राष्ट्रीय नेता, परंतु बघतो तर इकडे पैसे पण मिळाले ते पण होते आणि सगळ्यांना घेऊन हे या पद्धतीने इकडे करतायत.
हम्म हम्म हा
एवढ्या खालच्या लेवलचं एवढ्या खालच्या लेवलचं काम राष्ट्रीय सरचिटणीस करतात, याच्यापेक्षा जास्त शरम काय?
हम्म
हम्म, हम्म. अ, तुमचं तावडेंशी काही बोलणं झालंय का? कारण तुम्ही तुमचा असं दावा आहे.
त्यांनी मला पंचवीस त्यांनी मला पंचवीस पंचवीस फोन केले का बाबा चूक झाली माफ करा, आता विषय संपवा.
हम्म, हम्म, बोला. हम्म.
माझा फोन तुम्ही चेक करू शकतात, मला इन्कमिंग कॉल किती आहेत त्यांचे.
हम्म, हम्म.
हितेंद्रजी, तुमचं बोलणं झालंय का तावडेंशी आणि तुम्हाला या घटनेबद्दल असे तावडे
अहो, त्यांनी मला पंचवीस फोन केले, पंचवीस फोन केले
हम्म.
हम्म
का झालं गेलं संपला, मला थोडा
हम्म.
हम्म
आम्ही म्हणतोय कारवाई करा. माझा फोन बुक तुम्ही चेक करू शकता.
हम्म.
हम्म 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 पण तुम्हाला या घटनेबद्दल कसं कळलं? Vinod Tawde तिथं आहेत, कसं कळलं तुमच्या कार्यकर्त्यांना? तुम्हाला कशा पद्धतीनं आणि केव्हा कळलं? केव्हा ही घटना कळली आणि केव्हा या सगळ्यासाठी तुमचे कार्यकर्ते तिथं गेले? तुमच्याकडनं कोण तिथं गेलं होतं? तावडेंशी आधी बोलण्याचा प्रयत्न झाला होता का?
कशाला त्यांना बोलवा ना इकडे. काय होणार नाही याची खात्री माझी,
हितेंद्रजी, तुम्हाला आवाज येतोय?
काय तर नाही होणार याची खात्री नाही.
पण असं आहे का? माझं पण ऐकत नाही का?
हे लपून बसले आराम करून. हा,
सापडला ना, फाडले कपडे.
ते तुम्ही आहेत, तुम्हाला शब्द दिलाय.
हितेंद्रजी, तुमचे कार्यकर्ते कधी पोहोचले होते या हॉटेलमध्ये?
एक मिनिट, अहो तुम्हाला शब्द दिलाय, मी काय करणार नाही, नाहीतर नागडे गेले असते. आणि.